सन 1989, 1991, 1996 या तिन्ही लोकसभा निवडणूकमध्ये Akashfundkar यांचे वडील पांडुरंग पुंडलिक फुंडकर यांनी Akola लोकसभा निवडणूकमध्ये विजय मिळवला आहे व 1989 ते 1996 या 7 वर्षाच्या कालावधीत Akashfundkar यांचे वडिलांनी मोठ्या प्रमाणात Akola जिल्ह्याचा विकास केला होता. आज कित्येक वर्षांनी त्यांच्या पुत्राला ही संधी लाभली आहे. Akashfundkar यांना भारतीय जनता पार्टीने Akola जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी दिली आहे. नमस्कार, मी आशुतोष स्वागत करतो तुम्ही सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या कारणामुळे Akashfundkar यांना Akola जिल्ह्याची पालकमंत्री पद मिळालं. Akashfundkar यांना Akola जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळण्याचं पहिलं कारण म्हणजे Akola जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे तिन्ही आमदार व संपूर्ण जिल्ह्यातील वरिष्ठ पदाधिकारी यांच्यासोबत असलेले त्यांचे जवळचे संबंध. दुसरं कारण म्हणजे Akashfundkar ज्या khamgaon मतदारसंघातून येतात तो मतदारसंघ बुलढाणा जिल्ह्यात येतो. बुलढाणा व Akola जिल्हा हे दोन्ही जिल्हे जवळ असल्यामुळे दोन्ही जिल्ह्याचा विकास मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. कदाचित ह्या दोन कारणामुळे Akashfundkar यांना भारतीय जनता पार्टीने Akola जिल्ह्याचं पालकमंत्री पदाची जबाबदारी दिली असेल. तुम्हाला काय वाटते, कोणत्या कारणामुळे Akashfundkar यांना Akola जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळालं असेल? तुमची प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.